या राज्यामध्ये जे रखडलेले विकास प्रकल्प त्याला आपण चालना दिली आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही सुरू केल्या आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणी असतील, भाऊ असतील, शेतकरी असतील, ज्येष्ठ असतील, सगळ्यांसाठीच आपण योजना सुरू केल्या. याचा देखील आनंद मला आहे. आणि आपण मला आमदार म्हणून निवडून दिलं 5 वेळा, म्हणून मी मुख्यमंत्री झालो, याचाही मला आनंद आहे. आणि पावसाचं आपण आता पाहतो की मे महिन्यातच सुरू, आपले सोमन सर काय म्हणतात, आता बंद होईल ना, जाऊ दे आता बाबा, कारण मेला सुरू झाला तो अजून सुरूच आहे, परीक्षा किती बघणार. आणि त्यामुळे आपल्याला हे पर्यावरण, ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज या सगळ्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. पण रहेजामध्ये तसं काही प्रश्न येणार नाही, कारण सोमन सर आहेत. आपल्याला मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करावी लागते. म्हणून मी जेव्हा गावी परवा गेलो होतो तेव्हा देखील मी 3000 झाडं लावून आलो. जेव्हा जेव्हा जातो तेव्हा तेव्हा 1000 झाडं तरी लावतो, कारण शीवटी ही आता काळाची, समाजाची गरज झाली आहे. गावी तर लावू, परंतु महापालिकेत आपल्या ठाणे महापालिकेच्या आयुक्तांना देखील मी मागच्या वर्षी 1.5 लाख झाडं लावायला सांगितली, त्यातली त्यांनी 1,25,000 झाडं लावली आणि यावर्षी देखील 1 लाख झाडं जवळपास ते त्यांचा टार्गेट पूर्ण करत आहेत. सगळ्या महापालिकांना, मुंबईपासून सगळ्यांना, शहरात देखील झाडं अगदी अर्बन फॉरेस्टसारखं कॉन्सेप्ट आहे, तो देखील आपण पूर्ण करतोय. तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही एकदा चक्कर मारून या. कोलशेतला आपण मोठा सेंट्रल पार्क केलेला आहे आणि अतिशय मोठा परिसर आहे. तिथं गेल्यानंतर मी पहिला सांगितलं, आणखी झाडं जेवढी लावता येतील तेवढी लावा, आणि त्यांनी माझं ऐकलं, थोडं ऐकतोच माझे लोक. आणि पर्यावरणाच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनीच जागृत राहिलं पाहिजे. ही दिवाळी देखील पर्यावरण पूरक असली पाहिजे, अशीच आपली सगळ्यांची भावना असते. आणि म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देत असताना मगाशी निवेदिकांना सांगितलं की पद असू द्या नसू द्या, काम सुरूच असतं.